उपळे गावामध्ये धुळपवाडी जांगलदेव मंदिर श्रीकृष्ण कृष्णमूर्ती या ठिकाणी या आमच्या खरोखरच समाजातील आज नमनाचा कार्यक्रम पाळवकर बंधू यांचा आम्ही कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व रसिक रसिकांना मी जवळजवळ नमन मंडळ आल्यापासून विनंती करतोय, आजूबाजूला बांध आहे त्याच्यावर कुणी कोणी बसू नये. आणि त्याचबरोबर पाळवकर नमन मंडळ यांचे अध्यक्ष मी गावकरी या वतीने माझ्या बंधूच्या हस्ते त्यांचं स्वागत करतोय.
खाली वाकून जा रे, खाली वाकून. मध्येच उभा राहू नका.
धन्यवाद धुलपवाडी ग्रामस्थ, धन्यवाद.